ओके, आता हा हत्तीचा विषय घेतलाय, त्याचं कारण कोल्हापूर जिल्ह्यातला जे शिरोळ तालुक्यातलं नांदणी गाव आहे त्याच्यामधलं माधुरी किंवा महादेवी हत्ती याची खूप चर्चा झालेली आहे. मग त्याच्यावर आपल्याला क्वेश्चन येण्याची शक्यता नाहीये, पण हत्तीचं बॅकग्राऊंड जे काय आहे ते आपल्याला पाहणं गरजेचं आपल्याला पाहता येतं. त्या अर्थानं आपण हे सगळं पाहणार आहोत. प्रोजेक्ट एलिफंट जो आहे 1992ला सुरू केलेला आपल्याला पाहता येतो, तिथं आपल्याला विचारला जाऊ शकतं. सध्या भारतात 33 एलिफंट रिझर्व्ह आहेत, त्यातलं सगळ्यात पहिलं झारखंडमधल्या सिंगभूम या ठिकाणी पाहता येतं. पहिलं एलिफंट रिझर्व्ह आपल्याला तिथं पाहता येतं. जर हत्तीची संख्या पाहिली तर इथं आपल्याला क्वेश्चन विचारला जातो पहा. आणि हे सगळं राज्यसेवा Combine ला पण विचारलं जाऊ शकतं. राज्यसेवा तर अजून तयार व्हायचा आहे पेपर, तोपर्यंत विचारलं जाऊ शकतं. कर्नाटक, आसाम, केरळ आणि महाराष्ट्रात. महाराष्ट्रात जर पाहिलं तर महाराष्ट्रात फक्त 6 हत्ती आहेत, लक्षात ठेवा. कर्नाटकमध्ये सर्वाधिक आहेत, मग आसाम आणि मग केरळचा पाहता येतो. दर 5 वर्षांनी हत्तीची सेन्सस केली जाते. 2017 नंतर 2022 ला झालेली आहे. आयुसीन नुसार हत्तीची जी वर्गवारी आहे इंडेंजर यामध्ये केली जाते. आणि जो वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट आहे 1972चा, त्याच्यानुसार शेड्यूल 1 मध्ये आहे. म्हणजे या प्राण्याची हत्या करायची असेल तर केंद्र सरकारची परवानगी लागते. की स्टोन स्पीसीज आहे, म्हणजे तुम्हाला पर्यावरणामध्ये की स्टोन स्पीसीज जे आहेत जे दोन्ही भिन्न वातावरणात राहू शकतात, सर्व्हाइव्ह करू शकतात, ते आहे हे लक्षात ठेवा. त्याला भारताचा नैसर्गिक प्राणी, वारसा प्राणी म्हणून दर्जा दिलेला आपल्याला पाहता येतो, तिथेही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आशियाई जी हत्ती आहेत त्याचे 3 प्रकार आहेत, भारतीय एक, सुमात्रा आणि श्रीलंकन असे 3 प्रकार आहेत. जगामध्ये आशियाई आणि आफ्रिकन हे 2 मेजर गट आपल्याला पाहता येतात. आता हत्तीच्या वैयक्तिक माहिती जर पाहिली तर त्याचा सायंटिफिक नेम आहे एलेफस मॅक्सिमस. हे आशियाई एलिफंटचं, आशियाई हत्तीचं सायंटिफिक नेम आहे. वजन पाहिलं तर जवळपास 400 किलोग्रॅम इतकं वजन आहे. उंची 3 मीटर पर्यंत पाहता येते. हत्तीचा जो कळप असतो त्याचं नेतृत्व महिला करते, फिमेल जी आहे ते करते, हे लक्षात ठेवा. तिचा गर्भधारणेचा काळ हा 22 महिने आहे. सस्तन प्राण्यामधला सर्वाधिक काळ मानला जातो. हत्तीचा वेग प्रत्येक तासाला 5 ते 10 किलोमीटर इतका आपल्याला पाहता येतो. सस्तन प्राणी आहे हत्ती, लक्षात ठेवा. हत्तीचं वय 60 ते 80 या दरम्यान आपल्याला पाहता येतं. आपल्याला एकदा प्रश्न विचारला होता की कोणत्या हत्तीला सुळे असतात, तर आशियाई हत्तीमध्ये फक्त मेल हत्तीला, नर हत्तीला सुळे असतात. आफ्रिकनमध्ये मेल आणि फिमेलला पण पाहता येतात, पण आशिया संदर्भात मेलला असतात, हे लक्षात ठेवा. प्रोजेक्ट माईक 2023 ला चालू केलेला आपल्याला पाहता येतो. हाथी मेरे साथी कॅम्पेन 2011चा आपल्याला पाहता येतं. प्रोजेक्ट रिहॅब 2021 ला कर्नाटकनं सुरू केलेला आहे. प्रोजेक्ट बी फेन्सेस आहे, हा हत्ती संदर्भातला आपल्याला पाहता येतो. आणि महाराष्ट्रात एकमेव हत्ती कॅम्प जो आहे गडचिरोलीला पाहता येतो. मग हत्ती संदर्भातला हत्तीचा जो काही हत्ती संवर्धन दिन आपल्याला पाहता येतो, मग त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग या संदर्भातल्या हत्ती संदर्भातल्या सगळ्या गोष्टी आपण इथं कव्हर केलेल्या आहेत. आता 2 संस्था चर्चेत होत्या. एक तर पेटा, पेटाचा फुल फॉर्म विचारला जातो, people for the ethical treatment of animal India, म्हणजे भारतात काम करणारी संघटना. ही जानेवारी 2020 ला भारतातल्या मुंबई या ठिकाणी हेडक्वार्टर असणारी संस्था पाहता येते. जगात 1980 ला पेटा इंटरनॅशनल ही संस्था आहे, तिचं हेडक्वार्टर अमेरिकेमध्ये पाहता येतं. आणि वनतारा ज्या ठिकाणी हा हत्ती घेऊन गेण्यात आलेला आहे, फेब्रुवारी 2024 ला गुजरातमधल्या जामनगरला पंतप्रधानांनी त्याचं उद्घाटन केलेलं पाहता येतं. मग माधुरी हत्तीच्या निमित्ताने जे जे काही विचारलं जाऊ शकतं.